घेऊन झाला मोकळी काय म्हणतात? पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान
उपवास आणि केवळ लिंबाचा रस, त्यामुळे चौदा वर्ष पूर्ण होतात. म्हणून लक्ष्मणराव महाराजांनी या ठिकाणी मुद्दाम लिंबाचा रस ठेवलेला आहे. वाचक म्हणून कृष्णा महाराज पातळे हे सेवा करतील आणि सूचक म्हणून अर्जुन महाराज पातळे हे दोन्हीही निवृत्ती महाराजाचे वंशज आहेत. आपलं काहीतरी परम भाग्य आहे.
कृपा करून पुढे लावा, कारण येणाऱ्या जाणाऱ्या त्रास होऊ नये याची काळजी घ्या.
की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, बजरंगबली महारुद्र हनुमान की जय, योगीराज निवृत्तीनाथ महाराज.
श्री गणेशाय नमः. योग्यामुखी उद्गार अमृत आणि विकार समसमान प्रखर लाभा लाभ दैवाधीना.
पहिल्या प्रथम ईश्वर चरण्याने गुणायतन योगीराज नमस्कार करू. ग्रंथ करते घोरबांड महाराज या ठिकाणी कथाभाग सांगून आले. कथा एका योग्याची कथा आहे.